स्वर्गवासी बळवंतराव चव्हाण आणि वसंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याचं उद्या अनावरण होणार आहे. शरद पवार, खरगे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. नांदेडचे माजी आमदार बळवंतराव चव्हाण तथा माजी खासदार वसंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याचं उद्या मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात येणार आहे. तर काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हजर राहणार आहेत. तर या सोहळ्यासाठी नायगाव शहरामध्ये भव्य सभामंडप उभारण्यात आलाय. या सोहळ्याला सर्व नांदेडकरांनी हजर राहावं असं आवाहन खासदार रवींद्र चव्हाण यांनी केलंय.
रोजी नायगावमध्ये कैलासवासी माजी आमदार बळवंतरावजी चव्हाण, त्याचबरोबर स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या पूर्णाकृती सोहळा पुतळ्याचा अनावरण सोहळा नायगाव नगरीमध्ये पार पडणार आहे. या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून देशाचे माजी कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि विशेष निमंत्रित म्हणून छत्रपती शाहू महाराज, त्याचबरोबर Maharashtra प्रदेश काँग्रेसची सर्व नेते मंडळी माननीय हर्षवर्धनजी सपकाळ, बाळासाहेबजी थोरात, बंटी पाटील, अमितजी देशमुख, विश्वजित कदम, त्याचबरोबर जवळपास 10 ते 12 खासदार मंडळी आणि नांदेड जिल्ह्यातील आमचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, सर्व सन्माननीय खासदार, आमदार, ही सर्व मंडळी आणि निमंत्रित सर्व पाहुणे मंडळी या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व नांदेड जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो की या पूर्णाकृती पुतळ्याच्या सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी चव्हाण परिवाराच्या वतीने विनंती. ह्या पुतळा अनावरण सोहळा बरोबरच स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जे वसंत गाथा स्मृती ग्रंथ प्रकाशन सोहळाही या कार्यक्रमामध्ये पार पडणार.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तानाजी शेळगावकर, नांदेड.